Hello friends, welcome to Philosophy Gyan आणि मी आहे Harsha Pimpalkar. तर या व्हिडिओ लेक्चरमध्ये आज आपण बघत आहोत कांट. ओके, इमॅन्युअल कांट. जर तुम्ही माझे पहिलेचे जर व्हिडिओ नसेल बघितले, जे मी 4 व्हिडिओ अपलोड केलेले आहे, तर ते पहिले बघून घ्या. त्यानंतर हा 5वा, 6वा, 7वा असं वाटतं 8 व्हिडिओ अजून येणार आहे, म्हणजे अजून 4 व्हिडिओ येणार आहे, 4 किंवा 7 व्हिडिओ येणार आहे. ठीक आहे, तर तुम्ही ते जर व्हिडिओ बघितले नसेल तर पहिले बघून घ्या. कारण का बरं आपण कांट, इमॅन्युएल जी कांटला आपण समीक्षावादी म्हटले जाते, का बरं त्यांनी बुद्धी आणि अनुभवांचं सगळ्यांचा एक विचार केलेला आहे, पर्टिक्युलर विचार केलेला आहे, तेव्हाच त्यांची एक नवीन मेथड निर्माण झालेली आहे जी आहे समीक्षावाद. ओके, तर चला जास्त वेळ न घालविता आज आपण पाचव्या व्हिडिओला सुरुवात करूया. यामध्ये आज आपण करणार आहोत क्लासिफिकेशन ऑफ जजमेंट. ओके, म्हणजे वर्गीकरण. आता बघा, कांटजींना बुद्धिवाद आणि अनुभववाद या दोन प्रमुख वैचारिक परंपरांमध्ये त्यांनी काय केलेलं आहे, एक सांगड घालण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्या सांगड घालण्याच्या प्रयत्नामध्ये त्यांची ज्ञानाची जी उत्पत्ती त्याचे स्पष्टीकरण त्यांनी समीक्षावादामध्ये सांगितलेलं असणार आहे. ओके, नाही तुम्ही जर माझे पहिलेचे व्हिडिओ नसेल बघितले म्हणूनच म्हणते पहिले बघून घ्या, का बरं त्यांना समीक्षावादी म्हटलं जाते, का बरं त्यांनी बुद्धी आणि अनुभव या दोघांचा विचार केलेला असणार आहे. आणि त्यांचे ते म्हणतात की ज्ञान म्हणजे काय, ज्ञानाचे स्वरूप कसे असले पाहिजे, त्यांच्या सीमा कोणत्या आहे, आपणास कोणकोणत्या त्यांचे ज्ञान इथे होत आहे आणि त्याच्या प्रश्नांचे जेव्हा विचार आपण जेव्हा करतो असते ते का बरं क्रमाक्रमाने केले पाहिजे आहे. आणि ज्ञान हे संश्लेषणात्मक अनुभव निरपेक्ष निर्णय आहेत की ज्ञान हे अनुभवातीत यथार्थ निर्णय आहे, याचाही निर्णय करणे अत्यंत आवश्यक आहे. आणि या बाबतीत कांट असे म्हणतात की निर्णय हे दोन प्रकारचे असू शकतात. आलं लक्षामध्ये? आता समीक्षावादी जेव्हा कांटजींना म्हटले जाते तेव्हा अनुभववाद आणि बुद्धिवाद या दोघांचा विचार केलेला आहे. मग ते म्हणतात की ज्ञान म्हणजे काय, तर ज्ञानामध्ये दोन गोष्टी असल्या पाहिजे म्हणतात. एक आहे विश्लेषणात्मक निर्णय आणि दुसरं असलं पाहिजे म्हणते संश्लेषणात्मक निर्णय. ठीक आहे, याचंच वर्गीकरण आज आपल्याला बघायचं असणार आहे. तर चला, फर्स्ट जे आहे ते आहे विश्लेषणात्मक निर्णय म्हणजे ॲनालिटिक जजमेंट. ओके, तर चला, विश्लेषणात्मक निर्णय म्हणजे असे निर्णय ज्यामध्ये विधेय पद उद्देशपदात अंतर्भूत असलेल्या गुणांच्या अभिव्यक्त करते. आणि दुसऱ्या शब्दात सांगायचे झाले तर असे म्हणता येईल की विधेय हे उद्देशाबद्दल काहीही नवीन माहिती सांगत नाही. म्हणजे एक तर ते म्हणतात की फर्स्ट याच्यामध्ये उद्देशपद आहे, सॉरी विधेय पद आहे ते उद्देशपदामध्ये अंतर्भूत असतात, म्हणजे विधेय पद उद्देशपदामध्येच असतात.
पण विधेय पद हे उद्देश पदाबद्दल काही नवीन माहिती सांगत नाही. आलं लक्षामध्ये? तर केवळ उद्देशात अंतर्भूत असलेले जे आहे अर्थ अभिव्यक्त करत असतात. म्हणजे उद्देशामध्ये काय सांगितलेलं आहे तेच इथे आपल्याला पाहायचं असते. जसं म्हटलं की विधवेला पती नसतो. आता बघा, विधवा म्हटले म्हणजे पहिले तिचं लग्न झालेलं असणार आहे. लग्न झालं त्याच्यानंतर तिचा नवरा हजबंड जो आहे तो मरण पावलेला असणार आहे आणि मरण पावला तर म्हणजे तिचा नवरा मेलेला आहे, तर मग विधवेला नवरा असतो का? म्हणजे विधवेला पती असतो का? बरोबर आहे. पहिला, सर्व शरीरे विस्तारवान असतात. या दोन्ही निर्णयात विधेय पद हे उद्देश पदामध्येच काही नवीन सांगत नाही. आता बघा, विधवेला पती नसतो हे तसं तुम्हाला पण माहिती आहे. त्याचा तिचा नवरा मेला असेल म्हणून तिचं काय, ती विधवा झालेली असेल, म्हणजे तिला नवरा असणार आहे का? नाही. तुमचे असे जे शरीर आहे म्हणतात ते काय विस्तारवान आहे की तुम्ही छोटे असताना, भ्रूण असताना तुमचं शरीर वेगळं होतं, मोठे झाल्याच्या नंतर तुमचं शरीर वेगळं होणार आहे. तुम्ही यंग असाल तेव्हा तुमचं शरीर वेगळं राहणार आहे. तुम्ही एकदम म्हणजे एकदम मिडियममध्ये जेव्हा येणार तुमचं शरीर वेगळं राहणार आहे. म्हणजे हे जे उद्देशपद आहे, विधेय पद आहे, उद्देशपदामध्येच काय आहे त्याचा समावेश झालेला आहे. नवीन तुम्हाला इथे इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड होत आहे का? नाही. आणि विधवा या शब्दाचं पती नसणे, शरीर या शब्दाचं विस्तारवान असणे, हा जो अर्थ अंतर्भूत आहे. अशा प्रकारे विश्लेषणात्मक निर्णयात विधेय पद उद्देशपदाविषयी काही नवीन माहिती इथे आपल्याला सांगत नाही आहे. ठीक आहे, म्हणजे याच्यामध्ये काही वेगळं नवीन आहे का, युनिकनेस आहे का? नाही. ठीक आहे, आता बघूया संश्लेषणात्मक विधाने काय असणार आहे. आता बघा, विश्लेषणात्मकमध्ये की नवीन माहिती मिळणार नाही हे तुम्हाला ठाऊक असणार आहे. आता संश्लेषक विधाने काय असते, त्याचा निर्णय काय असते, जजमेंट कसं असते ते बघणार आहोत. की संश्लेषक निर्णय म्हणजे असे निर्णय की ज्यात विधेय पद हे उद्देश पदाविषयी काही अधिक नवीन माहिती सांगत असते. संश्लेषणात्मक निर्णयात विधेय पद हे उद्देश पदाविषयी नवीन माहिती सांगते की जी उद्देशात काही अंतर्भूतही नसते. म्हणजे बघा, पहिले ज्याच्यामध्ये उद्देश विधेयपद उद्देशपदामध्ये नवीन माहिती सांगत नव्हतं, पण याच्यामध्ये आपल्याला एक नवीन माहिती सांगत असते की त्याच्यामध्ये अंतर्भूत असूनसुद्धा पण त्याच्यामध्ये एक नवीन कॉन्सेप्ट ते सांगत असते. जसं म्हटलं की वैभव इमानदार मुलगा आहे, काही माणसे निरीक्षर असतात इत्यादी. पहिल्या उदाहरणात वैभव हे उद्देशपद आहे, तर इमानदार मुलगा हे विधेयपद पद काय असणार आहे, पद आहे. इमानदार मुलगा हे विधेयपद उद्देशात अंतर्भूत नाही. म्हणजे बघा, इमानदार मुलगा हे वेगळं आहे, त्याच्यामध्ये जो अंतर्भूत असणार आहे की त्याच्यामध्ये माहिती आपल्याला सांगत आहे का नाही. दुसऱ्या विधानामध्ये ते म्हणतात की निरीक्षर आहे.
हे जे विधेय पद आहे माणसे या उद्देश पदाविषयी आपणास अधिकची माहिती इथे सांगते, कारण माणसे या शब्दाची शिकलेले आणि न शिकलेले दोन्ही आलेले असणार आहे. निरीक्षण म्हटले जे शिकलेले असते ते येऊ शकते, नाही म्हटलं ते येऊ शकते. दोघांचा इथे मिलाप होणार आहे, म्हणजे नवीन माहिती आपल्याला सांगत आहे. अशा दोघांचाही इथे काय होत आहे, उल्लेख इथे आपल्याला पाहायला मिळत असणार आहे. आणि या निर्णयाचे वरील जर विवेचन जर आपण केले की ज्ञानाच्या विषय वस्तूनुसारच आपल्याला, परंतु उत्पत्तीच्या दृष्टीने त्याचे जे पुन्हा दोन वर्गीकरण जर आपण केले तर पहिले याच्यामध्ये आपल्याला लक्षात येईल की विश्लेषणात्मक निर्णय हे कसे असले पाहिजे, अनुभव निरपेक्ष असले पाहिजे. आणि जो सेकंडरी आहे, जो संश्लेषण आहे, ते अनुभव काय असले पाहिजे ना, सापेक्ष असले पाहिजे. आणि लक्षामध्ये पहिलं काय असणार आहे, विश्लेषक अनुभव निरपेक्ष असले पाहिजे आणि त्याच्यानंतर आहे सापेक्ष असले पाहिजे. तर अनुभव हे संश्लेषणात्मक विधानामध्ये अनुभव सापेक्ष असले पाहिजे. आता अनुभव निरपेक्ष म्हणजे काय, तर अनुभव निरपेक्ष निर्णय म्हणजे असे निर्णय की ज्याची सत्यता अनुभवाला आधारित असत नाही, अर्थात जे सत्य अनुभवाशिवाय स्वीकारता येते ते सत्य अनुभवनिरपेक्ष सत्य होय. उदाहरणार्थ म्हटलं की प्रत्येक घटना ही सकारण असते, अर्थात कोणतेच कार्य कारणाशिवाय उत्पन्न होणार नाही. आता बघा, प्रत्येक कोणती ना कोणती घटना जर घडलेली असेल तर त्याच्यामध्ये कारण असलंच पाहिजे, त्याच्याशिवाय तुमचे कार्य इथे निर्माण होऊ शकते का नाही. आणि म्हणूनच त्यांची जी सत्यता जर उत्पन्न करायची असेल तर या कार्यकारण नियमाचा आपण अनुभवाशिवाय सत्य मानून स्वीकार इथे करू शकत नाही. आणि जर कार्यकारण नियमाचा आपण सत्य नाही मानले तर वैज्ञानिक जगत जे ज्ञान आहे ते सत्य प्राप्ती होणार नाही. मग सर्वच प्रकारच्या ज्ञानाचा पाया जर पूर्णपणे खंडित होऊन जर बघितला तर कांटच्या मते अनुभवपूर्ण अर्थात निरपेक्ष निर्णय हे जे असणार आहे सार्वभौमिक असणार आहे, अनिवार्य असणार आहे. उदाहरणार्थ म्हटलं की कार्यकारणाचा नियम. कार्यकारणाचा नियम काय म्हटलं, जर एखादी घटना घडत आहे त्याच्यासाठी त्याचे कारण असलं पाहिजे आणि त्याच्यावरती काय त्याचे कार्य असलं पाहिजे. आणि हे कसं असलं पाहिजे म्हणतात, अनिवार्य असलं पाहिजे आणि सार्वभौम असलं पाहिजे. आलं लक्षामध्ये? नंतर ते म्हणतात की याच्यामध्ये अनुभव सापेक्ष निर्णय कसे असले पाहिजे, तर पहिल्या प्रकारच्या विरुद्ध अनुभव सापेक्ष निर्णय मात्र अनुभवावरतीच आधारित असलं पाहिजे. म्हणजे तुमचा अनुभव जे आहे, सापेक्ष निर्णय जे आहे अनुभवावरतीच आधारित असते. उदाहरणार्थ जर म्हटलं लाल फूल सुगंधी असते. आता बघा, लाल म्हटलं तुम्ही पर्टिक्युलर लाल फुलाकडेच जाल, पांढरा म्हटलं ते पांढऱ्या गुलाबाकडेच तुमचे डोळे आकर्षित होणार आहेत. आणि हे जे सुगंधित आहे या उदाहरणानुसार लाल फुलाच्या विश्लेषणाने आपणास सुगंधाची इथे काय ते ज्ञान होत नाही, तर त्यासाठी आपणास सुगंधाचा अनुभवच घ्यावा लागत असतो.
आता सुगंध म्हटलं की अरे बापरे हा स्मेल या फुलाचा येते असं तुम्ही म्हणू शकत नाही. त्याच्यासाठी तुमचं काय असलं पाहिजे, अनुभवाचं पण इथे असलं पाहिजे की ते सुगंध जर म्हटलं की हा या फुलातूनच येणार आहे. जसं मोगऱ्याचा सुगंध म्हटलं, फुलं लागलं असेल, अरे तुम्ही म्हणता काय सुंदर मोगऱ्याचे फुलं आहे, आपण असं म्हणतो ना. आणि त्यामुळे अशा प्रकारच्या निर्णयात सार्वभौमिकता आणि अनिवार्यता इथे आपल्याला असू शकते का, तर नसू शकते. ओके, नंतर आहे अनुभवपूर्ण संश्लेषक निर्णयाची विधानाची शक्यता कशी असते. आता तत्त्वज्ञानात विश्लेषक विधाने आणि संश्लेषक विधाने ही दोन्ही भिन्न भिन्न कोटीतील विधाने म्हणून ओळखली जाते. पहिलेच बघितलं की संश्लेषक विधाने कशाला म्हणतात आणि विश्लेषक विधाने कशाला म्हणतात. आता विश्लेषक विधानांचे ज्ञान आपणास अनुभवाशिवाय होते, तर संश्लेषक विधानासाठी आपणास अनुभवाची इथे आवश्यकता असते. आणि या विभाजनावरूनच या दोन जे आपण म्हणून विधानांना अनुक्रमे प्रागनुभाविक आणि अनुभाविक म्हणून इथे संबोधले जात असते. अर्थातच काय, तर प्रागनुभाविक विधानांना अनुभवाची आवश्यकता नसते, तर केवळ अनुभाविक विधानांनाच अनुभवाची ते काय असणार आहे, आवश्यकता असली पाहिजे, असं कांटचे काय मत इथे आपल्याला पाहायला मिळत असते. आणि वरील दोन्हीही प्रकारचे जे वर्गीकरण इथे एकत्रित केलेले आहे त्यांच्या ज्ञानाची प्राप्ती ही आहे, ही ज्ञानाची विषयवस्तू काय असणार आहे, दोघांचेही इथे काय असणार आहे, मिश्रण इथे पाहायला मिळत असते. आणि एक तर बघितलं आपण ती एक जर विचार केला ते कांट असे म्हणतात की संश्लेषक विधाने अनुभव सापेक्ष आहेत आणि तात्विकसुद्धा आहे, आणि संश्लेषणात्मक निर्णयाची जी उत्पत्ती झालेली आहे ते अनुभवावरतीच अवलंबून असते, परंतु त्यांच्यात जे अनिवार्यता आहे, जे अनिवार्यता असतं तर नाही, ते निर्णय केवळ काय असले पाहिजे, ते संभाव्य असले पाहिजे. ठीक आहे, म्हणजे आपण संभावना करू शकतो की नाही नाही असं काहीतरी झालेलं आहे. जसं आपण म्हटलं की अनुभवाच्या आधारावर असे म्हणू शकतो की सूर्य पूर्वेला उगवतो, बरोबर आहे, अनुभव घेतलेलाच आहे का रोज सूर्य पूर्वेला उगवत असते, पश्चिमेला काय करते, मावळत असते. हे जे अनुभव आपण आहे अनुभवाच्या आधारावर असे म्हणू शकत नाही की उद्या जर सूर्य आहे पूर्वेस उगवणार नाही, तो पश्चिमेला उगवणार आहे, असं तुम्ही म्हणणार आहात का? नाही. म्हणून विश्लेषक विधान मात्र अनिवार्यता इथे असते. अशा प्रकारे दोन्ही विधानातील फरक आपणास खालीलप्रमाणे इथे सांगता येणार आहे. आता ते दोन फरक काय आहे हे इथे आपण बघायचं असणार आहे की विश्लेषक विधाने आणि संश्लेषक विधानामधला डिफरन्स काय असणार आहे. आता बघा, विश्लेषक विधाने जे आहे हे निर्णय अनुभव निरपेक्ष असतात फर्स्ट, त्यांच्यात अनिवार्यता असते सेकंड, अशा प्रकारच्या निर्णयाची ज्ञानात कसली आपण म्हणजे वृद्धी होत नाही, म्हणजे ते एकदम मोठं होत नाही, व्यापक होत नाही. अर्थातच ज्ञानात नाविन्य नसते, म्हणजे नवीन काहीच नसते. आता म्हटलं की विधवा पती नाही आहे, विधवेला पती नाही आहे, ओके, तर मग आता नवीन काय सांगता येणार आहे का रे बेटा, नाही ना, म्हणून. ओके, आता संश्लेषक निर्णय काय असे असले पाहिजे, ते अनुभव सापेक्ष असतात, अनुभवावरती आधारित असतात.
या निर्णयात संभाव्यता असते, ज्ञानात वृद्धी होत असते, म्हणजे तुमचं नॉलेज वाढत असते. आणि चौथं असणार आहे ज्ञानात नाविन्यता असते, नवीन तुम्हाला ज्ञान इथे काय होणार आहे, प्राप्त होणार आहे. आलं लक्षामध्ये? विश्लेषक आणि संश्लेषकामध्ये डिफरन्स काय असणार आहे? 4 मार्कासाठी आलं किंवा 2 मार्कासाठी आलं की संश्लेषक विधाने आणि विश्लेषक विधाने यामधला फरक स्पष्ट करा, तर तुम्हाला हे लिहिता आलं पाहिजे. चला आता म्हणतात की कांट असे म्हणतात की ज्ञान म्हणजे अनुभव निरपेक्ष संश्लेषणात्मक विधाने आहे, म्हणजेच अनिवार्यता आणि जे नाविन्यता हे दोन्हीचे ज्ञानाचे काय असणार आहे, आदर्श असणार आहे. अर्थात निर्णय ज्ञानवृद्धी करतात, त्याचबरोबर ते अनिवार्य सुद्धा असतात. कांटच्या मतानुसार गणितातील वाक्य हे यथार्थ संश्लेषणात्मक असतात आणि अर्थातच गणितात नाविन्य आणि अनिवार्यता दोन्ही असते, बरोबर आहे. जसं म्हटलं की 7 आणि 5 यामधली जर बेरीज बघितली तर किती होणार आहे, 12 होणार आहे, बरोबर आहे की नाही? 7 प्लस 5 किती होतात, 12च होते की नाही, करून बघा. आणि या वाक्यात 7 आणि 5 दोन्ही मिळून उद्देशपद आहे आणि 12 काय असणार त्याचे विधेयपद असणार आहे. लक्षामध्ये, म्हणजे जे आन्सर निघत आहे ते विधेयपद असणार आहे. कांटच्या मते यातील विधेय हे उद्देशात अंतर्भूत नाही आणि संश्लेषणात्मक विधान आहे आणि शिवाय यांच्यामध्ये काय असली पाहिजे ना, अनिवार्यता सुद्धा इथे आपल्याला असली पाहिजे. आणि या ठिकाणी हे जे आक्षेप घेतलेले आहे 12 हे विधेय 7 प्लस 5 या पूर्वीचं अंतर्निहित आहे आणि संश्लेषणात्मक वाक्य नाही, तर हे कसे असले पाहिजे म्हणजे विश्लेषक वाक्य असले पाहिजे. 7 प्लस 5 जर बरोबर बघितलं तर 12च होणार आहे. याच्यानंतर काही नवीन माहिती भेटणार आहे का तुम्हाला? नाही ना. जर नवीन माहितीच मिळणार नाही आहे तर त्याला कशामध्ये टाकायचं, विश्लेषकमध्ये. जर नवीन माहिती मिळत असेल त्याच्यामधून काही जर अजून नवीन तुमच्या याच्यामध्ये इन्क्लूड होत असेल ज्ञान, त्याला संश्लेषकमध्ये टाकायचं. लक्षामध्ये. म्हणून कांट म्हणतात की 7 प्लस 5 हा उद्देशपद दोन संख्याच्या बेरजेने जे ज्ञान आहे आणि त्याची जे जर बेरीज केली तर त्यामध्ये आपल्याला ज्ञान प्राप्त होत नाही, तर हे काय आहे, भ्रम यामुळे निर्माण होत असते आणि आपण लहान संख्येचे उदाहरण इथे आपण घेत असतो. जर आपण दोन मोठ्या संख्यांची उदाहरणे घेतली असली तर त्यांच्या बेरजेचे ज्ञानही आपल्यास काय होत आहे, वरीलप्रमाणे होत आहे. हे आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ठीक आहे, आज आपण काय बघितलेलं आहे एकदा रिकॅप करून घेऊया. यामध्ये आज आपण संश्लेषक विधाने, त्याचं वर्गीकरण काय आहे आणि विश्लेषक विधाने कसे असतात हे सगळं यामध्ये आज आपण सांगितलेलं असणार आहे. व्हिडिओ हा चौथा व्हिडिओ असणार आहे फ्रेंड्स. तुम्ही जर पहिलचा व्हिडिओ नसेल बघितले तर पहिले बघून घ्या. त्याच्यानंतर हा जो आहे पाचवा व्हिडिओ असणार आहे. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, सो चला बाय.